गाड्या सुटल्या, 37 सुटला. ॲम्ब्युलन्स वाले ॲम्ब्युलन्स खाली जाऊ द्या. ॲम्ब्युलन्स वाले ॲम्ब्युलन्स खाली जाऊ द्या. गड क्रमांक 37चा निकाल. पुन्हा एकदा गोटूभाऊ 4. गड क्रमांक 37चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैरापूर खरार मुळशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. हा.